समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या भाकप माध्यमातून सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सज्ज असून कार्यकर्त्यांची मोठी फौज घेऊन मैदानात उतरलो आहोत, असे कॉम्रेड वैभव पवार यांनी सांगितले. पलूस येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. समाजातील शोषित, कष्टकरी व कामगार वर्गाच्या न्याय हक्कासाठी पक्ष आक्रमक भूमिका घेणार आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षाविरोधात लोकशाही मार्गाने आंदोलने उभारली जातील, असेही त्यांनी स्पष्ट केले. गाव पातळीवर कार्यकर्त्यांचे जाळे मजबूत केले जात असून तरुण मोठ्या संख्येने पक्षात सहभागी होत आहेत. यावेळी विविध गट व गणातून एकूण 9 उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. अर्ज दाखल केलेले उमेदवार पुढीलप्रमाणे: जिल्हा परिषद कुंडल गट क्रमांक 32 मधून कॉम्रेड वैभव लक्ष्मण पवार व कॉम्रेड राजाराम विठ्ठल पवार. पंचायत समिती कुंडल गण क्रमांक 63 मधून कॉम्रेड मेघा अर्जुन पाकले व कॉम्रेड साधना वैभव पवार. जिल्हा परिषद दुधोंडी गट क्रमांक 33 मधून कॉम्रेड रेणुका रामचंद्र मिरेकर. पंचायत समिती बांबवडे गण क्रमांक 64 मधून कॉम्रेड संध्या नितीन कदम. जिल्हा परिषद दुधोंडी गट क्रमांक 63 मधून कॉम्रेड लता बाबासो जाधव. पंचायत समिती रामानंद नगर गण क्रमांक 66 मधून कॉम्रेड महेंद्र मारुती कांबळे, तसेच पंचायत समिती आमनापूर गण क्रमांक 67 मधून कॉम्रेड धोंडीराम केशव तातुगडे यांनी अर्ज दाखल केले आहेत. या पत्रकार परिषदेस comrade Satish Lokhande, comrade Nandkumar Hattikar, comrade Ramchandra Mirekar, comrade Rohit Kamble, comrade Arjun Pakhale व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं मी प्रथम पत्रकारांचं स्वागत करतो. विषय असा की भारतीय कम्युनिस्ट पक्ष या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद गट आणि जिल्हा परिषद गण टोटली 9 जागा या ठिकाणी आम्ही लढवत आहोत. परंतु अनेकांचा गैरसमज असा झालेला आहे की भारतीय कम्युनिस्ट पक्ष संपलेला आहे, परंतु असं कोणी समजायचं काही कारण नाही. जरी आम्ही मागच्या इलेक्शनला कुंडल गट आणि गण लढवला असला तरी आम्ही चांगलं त्यावेळी सुद्धा आम्ही यश घेतलं असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही. कारण क्रांती अग्रणी जी.डी. बापूसाहेब लाड यांचा हा बालेकिल्ला मानला जाणारा हा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा बालेकिल्ला म्हणून कुंडल गावाला ओळख होती. त्याच गावातून जरी त्यांचे रक्ताचे वारस जरी तिथून निघून गेले असतील तरी आम्ही विचाराचे वारस मात्र अजूनही जिवंत आहोत, हे कोणी विसरायचं काही कारण नाही. त्या गावामध्ये जरी आम्ही मागच्या वेळी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढवली, मात्र यावेळी आम्ही पूर्ण ताकदीनिशी तालुक्यामध्ये उतरलेलो आहोत. त्यावेळी आमच्याजवळ एवढी फौज नव्हती, मात्र आत्ताच्या घडीला भारतीय कम्युनिस्ट पक्षाची या पलूस तालुक्यामध्ये एक फौज निर्माण झालेली आहे. या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं पलूसमध्ये जे आम्ही ऑफिस उद्घाटन केलं गेल्या वर्षी, तेव्हापासून आम्ही या ठिकाणी गोरगरीब सर्वसामान्य जनतेचं काम करतो, ते मोफत करतो. आम्ही कोणाचे पैसे घेत नाही किंवा कोणाच्याही पैशाने या ऑफिसमध्ये काम होत नाही, केलं जात नाही. तर सर्वसामान्य जनतेसाठी लढणारा भारतीय कम्युनिस्ट पक्ष म्हणून या पक्षाची नेहमीच ओळख राहिलेली आहे. अगदी भगतसिंग असतील, सुखदेव असतील, राजगुरू असतील, अण्णाभाऊ साठे असतील, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, हे सर्व जे क्रांतिकारी झाले हे या पक्षामधूनच झाले. कारण त्यांनी फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त या ठिकाणी संघर्षच केलेला आहे आणि अजूनही पक्ष आमचा संघर्ष करतोय तो फक्त सर्वसामान्य जनतेच्या विचारासाठी, जनतेसाठी, जनतेचा विचार व्हावा, सर्वसामान्यांना न्याय मिळावा, त्यांच्या हक्कासाठी फक्त हा लढणारा पक्ष आहे. आणि एक विनंती करतो की या पक्षातील सर्वच्या सर्व उमेदवारांना सर्व जनतेनं भरभरून मतांनी निवडून द्यावं अशी विनंती करतो. मी थांबतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.